हे गुड मॉर्निंग फ्रेंड, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. माझा आवाज तुम्हाला वेगळा वाटत असेल, माझा घसा जरा म्हणजे तडतड करतो घशामध्ये, हे झालं जरा त्रास होतो, दुखतोय गिळताना वगैरे असं. तर आज काय मी जास्त मोठा व्हिडिओ बनवणार नाही, कारण तब्येत बरी नाही आहे. आंघोळ वगैरे केली, डोक्याला तेल लावलेलं होतं, त्याच्यामुळे जास्त थंड आणि सर्दी झाली मला जाम, नाकाचं हे झालं. म्हटलं पहिले हेअर वॉश करते, कारण डोक्यामध्ये तेल राहिलं तर ते मुरत राहील आणि अजून थंड हे ते, म्हणून हेअर वॉश करून घेतला. आणि घसा माझा जाम झाले, तरी कोमट पाणीच पिते मी. घशामध्ये गुळण्या वगैरे केल्या, बसले. सकाळी काम वगैरे आवरून घेतलं पटपट आणि वरण भात लावलं. काही जास्त दुसरं काही बनवलं नाही, वरण भात बनवला सिम्पल. आणि परत आता थोडंसं आता हे थोडं केस हे ड्राय झाले का झोपून घेणार आहे मी, कारण आज कसलीच ताकद नाही राहिली. काय माहिती पूर्ण घसा कसं जाम झाला, काय कळालंच नाही. रात्री कालपर्यंत ठीक होता, आज आणि सकाळी उठले मला एकदम घशामध्ये कसं तरी झालं, तडतड तडतड व्हायला लागायचं घशामध्ये एकदम, गिळताना पण असं जरा हे होतं आहे. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजच्यासाठी एवढंच. काही जास्त मी काय मोठा व्हिडिओ वगैरे करणार नाही आहे. तर चला, बाय बाय.